आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अमोल क्षीरसागर तर उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट संभाजी माळी तर सचिवपदी ॲडव्होकेट श्रीकांत हिरेमठ यांची एकमताने निवड. kavathemahankal वकील संघटनेचे अध्यक्ष व उपाध्यक्ष सचिव निवडीबाबत बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस या सालासाठी बार असोसिएशन अध्यक्षपदी ॲडव्होकेट अमोल क्षीरसागर यांची तर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संभाजी माळी तर सचिवपदी ॲडव्होकेट श्रीकांत हिरेमठ यांची एकमताने निवड करण्यात आली. बार असोसिएशनच्या निवडी बिनविरोध पार पडल्या. बार असोसिएशन अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव पदाच्या नियुक्ती या kavathemahankal बार असोसिएशनचे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एन व्ही बंडगर, उमेश पाटील, पृथ्वीराज पाटील, हिम्मतराव पवार, विठ्ठल कदम, दिनेश कोठावळे, विजय आटपाडकर, सतीश पाटोळे, अनिल हक्के, सुरेखा शिंदे, सविता पवार त्यासोबत अन्य सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली निवडी पार पडल्या. यावेळी नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष व सचिव यांचा सत्कार सर्वांच्या वतीने करण्यात आला. नवीन पदाधिकाऱ्यांना पुढील कामासाठी सर्वांनी शुभेच्छा दिल्या. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.